काय सांगता, रेशन कार्डवर पैसे मिळतात? हो, कसे चेक करायचे आणि कसे पैसे मिळतात, चला तर पाहूया. अगोदर मेरा रेशन ॲप डाउनलोड करायचे आहे. तुम्हाला जर याची लिंक पाहिजे असेल तर इंस्टाग्राम बायोमध्ये जा, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन व्हा आणि त्यानंतर तुम्हाला ही लिंक तिथं मिळून जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथं कॅप्चर कोड असेल तो कॅप्चर कोड आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर ओ टी पीवर लॉग इन करायचं आहे. ओ टी पी एस इथे पाठवला गेलेला ओ टी पी टाकायचा आहे आपल्याला. ओ टी पी येणार आहे I D लगेच दोन मिनटात. सत्यापित करायचं आहे. ओके. त्यानंतर स्किप करायचं आहे. त्यानंतर टर्न ऑन करायचं आहे लोकेशन. अटी बेनिफिट रिसीट फ्रॉम गव्हर्नमेंट, इथं आपल्याला ऑक्टोंबर दोन हजार चो चोवीसची सबसिडी, जानेवारी दोन हजार पंचवीसची सबसिडी हे सुद्धा इथं दिसत आहे. आणि जर याचे खात्यामध्ये कसे वळायचे ते सुद्धा पुढील व्हिडिओमध्ये नक्की सांगू.